नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पेरू बागेसाठी एक महत्त्वाची फवारणी घेणार आहे. आता साधारणतः एक महिना झाला असेल आपण म्हणजे बागेला फवारणी केलेली नाही आणि हार्वेस्टिंग वगैरे झालेली आहे आपल्याला, परंतु काय होतं अधूनमधून आपल्याला एकार्धी एकार्धी फवारणी करतच राहावं लागते. तर साधारणतः सध्या त्याच्यावरती आपल्याला मिलीबग नाही आहे, म्हणजे क्वचित कुठं तरी दिसतोय आणि पांढरी माशी थोडीशी आढळून आलेली आणि बाकी इतर थ्रिप्स, मावा वगैरे थोडे थोडे ॲफिड, जेसिट यांसारखे बरेच कीटक आहेत. तर यासाठी आपण एक आज चांगलं कॉम्बिनेशन आणलेलं आहे की त्या फवारणीतून साधारणतः सर्व प्रकारच्या कीटकाचा नाश होऊ शकतो. आणि जे आता ढगाळ वातावरण आहे, जे थोडेफार पानांवरती स्पॉट वगैरे आलेले आहेत, तर त्यासाठी आपण एक बुरशीनाशक पण घेणार आहे. तर त्यासाठी आपण एक अवतार हे बुरशीनाशक घेणार आहेत. आणि जे कीटकांसाठी ते टाटा कंपनीचं आसटाप आणि आसटाप यामध्ये मित्रांनो ॲसिफेट 75% हा घटक असलेला आहे आणि त्याला जोडी एक ॲसिटाप्रामाइड म्हणजे खास हे पांढरे माशी करता घेतलेले आपण थोडंसं आढळून आलं होतं आपल्याला, तर यासाठी आपण ही फवारणी करणार आहोत. तर हे दोन कीटकनाशक आणि हे एक म्हणजे अवतार, हे एक बुरशीनाशक, हे सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट आहे. त्याच्यामुळं म्हणजे आपलं जे पानांवरती जे स्पॉट वगैरे आलेले आहे, तांबडे तपकिरी स्पॉट वगैरे किंवा थोडं करापल्यात एक अर्ध करापल्याने पाने, तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण अवतार हे बुरशीनाशक घेतलेलं आहे. तर याचा छान असा रिझल्ट येईल मित्रांनो. जसं रिझल्ट वगैरे येईल आणि पुढची जी आपण आता तर आपला हे रेस्ट पिरियड आहे, जास्त काही करावं लागत नाही, पण एक चला महिन्यातून का होईना 15 दिवसातून काही नाही एक आपल्याला एक साधारण एक फवारणी आपल्याला ही द्यावीच लागते. तर जसं आता पुढची नेक्स्ट प्रोसेस करेल मी तसं तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देईल. धन्यवाद.